आज सकाळी एक काल काल रात्री आणि आज सकाळी पुन्हा एकदा अतिवृष्टी झाली मला सकाळी इकडून फोन आले माझं कलेक्टर साहेबांशी सीओ मॅडमशी एस पी साहेबांशी त्यांच्या महापालिकेच्या आयुक्तांशी सोबांशी मी दिवसभरात बरेच वेळेस बोललो निकडची परिस्थिती या म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर पहिल्यांदा एवढा शॉर्ट पिरियडमध्ये म्हणजे पाच तासात खूप जोराचा पाऊस इकडे झाला आणि त्याच्यामुळे आम्ही ताबडतोब इकडे आलो आज आम्ही शहरातल्या याची पाहणी केलेली आहे उद्या सकाळी ग्रामीण भागामध्ये नायगाव धर्माबाद आणि नरसी आणि अजून एक कुठं गावात्री अशा चारही गावांना जिकडे अतिवृष्टी झालेली आहे त्या भागाला व्हिजिट करणार तिकडून व्हिजिट करून आल्यावर जसं आम्ही आता आज ऑलरेडी सांगितले की तत्काळ सगळे पंचनामे करायलाच मी शहरामध्ये पण सगळीकडे जिथे जिथे घरात पाणी शिल्ल आणि ज्या घरात पाणी शिल्लं असेल त्यांना एन डी आर एफच्या माध्यमातून दहा हजारची मदत मिळते ते आम्ही नक्कीच देऊ काही जणांनी मागणी जास्त द्यावी त्याचाही नक्कीच सरकारच्या माध्यमातून आणि सरकार ह्या सगळ्या अतिवृष्टीच्या ज्यांना कोणाला नुकसान झालं त्यांच्या पाठीमागे ठिकाणी उभा राहील आपल्याला मागच्या वेळेस केळीचं नुकसानाचं उदाहरण माहिती असेल आम्ही येऊन आढावा घेतला आणि ताबडतोब त्याला मदत आम्ही त्यावेळेस सरकारने केली होती त्याच पद्धतीने आताही ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना नक्कीच सरकारच्या माध्यमातून आम्ही आणि सरसकट पंचनामे याच्या करतात त्या माध्यमातून जर आम्हाला उद्या बी जी सीमधून पण काही पैसे द्यावं लागले तर नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही द्यायचं